नमस्कार, साहारा न्यूज सर्वांचं आपलं स्वागत आहे. आणि आज पथरोड येथे महाविकास आघाडीच्या कार्यालय हेमंतजी चिमोटे यांच्या प्रचारार्थ खासदार बळवंत वानखडे यांनी भेट दिलेली आहे आणि यामध्ये आपण थेट मुलाखत घेणार आहे खासदार बळवंतजी वानखडे. भाऊ, म्हटलं काल नवनीत राणा यांनी योगी यांच्या सभेमध्ये एक प्रश्न केलेला आहे आणि त्यांनी एक क्लिप, ऑडिओ क्लिप ऐकू घातली पण पूर्ण नव्हती. त्यामध्ये त्यांनी हे प्रश्न विचारले आहे की गडावर, प्रत्येक गडावर मस्जिद असावी, ह्या शब्द रिपीट मारलेला होता आणि त्या संदर्भात आपलं स्पष्टीकरण काय?
नाही, छत्रपती शिवरायांच्या विचाराच्या संदर्भात माझं ते स्टेटमेंट होतं आणि त्यांनी मोडतोड करून ते स्टेटमेंट व्हायरल केलं. मला एक सांगा, त्यांना छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन पुढे राजकारण करता येत नाही, मग शिवाजी महाराजांचे विचार का आत्मसात करत नाहीत? माझं हे म्हणणं होतं की शिवाजी महाराजांचे विचार हे काही द्वेष पसरवणारे नव्हते, जाती जातीत भांडण निर्माण करणार नव्हते. शिवाजी महाराजांचे विचार मुस्लिम विरोधी होते काय? मग मुस्लिम विरोधी जर नव्हते तर मग हे कसे मुस्लिम विरोधी म्हणजे वागतात? एकीकडे छत्रपती शिवरायांचं नाव घेतात, दुसरीकडे शिवाजी महाराजांच्या विचारांना काळीमा फासतात. असं यांचं चालत आहे, हे चालणार नाही. छत्रपती शिवरायांचा हा महाराष्ट्र आहे, शिवरायांचे वारसदार इथं आहेत, हे खपवून घेणार नाहीत.
भाऊ, दर्यापूर मतदारसंघात गजानन लवटे यांच्या प्रचारार्थ संपूर्ण काँग्रेसची टीम आणि वहिनी सुद्धा प्रचारासाठी आघाडी घेत आहे आणि त्या संदर्भात बुंदेले आहेत आणि काल एकनाथ शिंदे यांची सभा सुद्धा झाली आहे, त्या संदर्भात आपण काय सांगाल?
गजानन लवटे हे महाविकास आघाडीचे उमेदवार आहे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे उबाठाचे ते अधिकृत उमेदवार आहेत. महाविकास आघाडीचा घटक पक्ष म्हणून सगळेच सगळे, मग राष्ट्रवादी काँग्रेस असतील, काँग्रेसचे सर्व कार्यकर्ते, आज काँग्रेसचे सर्व कार्यकर्ते त्यांच्या विजयासाठी झटत आहेत. मी सुद्धा अधूनमधून पूर्ण पूर्ण जबाबदारी आहे आणि ही सगळी जबाबदारी सांभाळून पूर्ण दर्यापूर मतदारसंघावर लक्ष ठेवणार.
आज काल नवनीत राणा यांनी तुमच्यावर ताशेरे ओढले की बा काँग्रेसचे लोक कुठेही हात धरतात आणि वळतात त्यांना आणि असा अपमान खासदाराचा करतो, असे नवनीत राणा यांनी म्हटलं. खासदार नवनीत राणा यांनी म्हणजे कालच्या सभेमध्ये त्यांनी म्हटलं की बा काँग्रेसमध्ये खासदार बळवंतराव वानखडे यांचा कुठं प्रत्येक ठिकाणी अपमान करतो, कोणी हात धरतो आणि वळतो, असे शब्द.
ते मूर्ख आहेत. मी जनतेचा उमेदवार जनतेचा खासदार आहो आणि जनता ही माझ्या पाठीशी असल्यामुळे जनतेला स्वतःचा त्यांचा स्वतःचा माणूस वाटतो, म्हणून माझ्यासोबत त्यांची एकदम जवळीक आहे. हे तर याच्यात राहतात, सिक्युरिटीमध्ये राहतात, यांच्या पोलिसही जवळ येऊ देत नाही. आणि हे कायचे लोकप्रतिनिधी, हे कायचे जनतेचे माणसं? मी जनतेचा सेवक आहे, जनतेचा नोकरदार आहो आणि जनतेसाठी काम करणार आहो, म्हणून जनतेसाठी जनता माझ्या अवतीभोवती असते. त्यांना तर पूर्ण सिक्युरिटी आहे. सिक्युरिटी बाजूला काढ म्हणा आणि मग फिर म्हणा.
आपल्यासोबत खासदार बळवंत वानखडे यांनी थेट मुलाखत दिलेली आहे. आपल्यासोबत नौका उमेदवार म्हणून उच्च शिक्षित MBBS आणि MD doctor Hemant Chimote हे सध्या काँग्रेसचे आणि महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत आणि काल त्यांच्याविषयी पथरोड येथे राजकुमार पटेल यांनी एक वक्तव्य केले होता की डॉक्टर चिमोटे यांनी डॉक्टर सुद्धा कोरकू आणि पेशंट सुद्धा कोरकू, मात्र पैसे न दिल्यामुळे त्यांची रामजी सावलकर यांची गाडी जप्त केलेली होती आणि त्यांचं शेत त्यांच्या नावाने नोटरी करून घेतला होता, असे आरोप केले होते. त्या संदर्भात डॉक्टर चिमोटे आपल्यासोबत जुळलेले आहेत आणि त्यांची प्रतिक्रिया घेऊ. डॉक्टर साहब, कल वो जो आरोप किया था, उस संदर्भ में क्या कहेंगे आप?
तो ये आरोप जो उन्होंने लगाया है, ये बेबुनियाद आरोप है. वो जो पेशेंट का नाम ले रहे हैं, ऐसा कोई पेशेंट मेरे हॉस्पिटल में आया ही नहीं है. और ये जो पेशेंट की मेरी माहिती अनुसार ये परतवाड़ा के एक नामांकित हॉस्पिटल में एडमिट था और उनका बिल ऑलमोस्ट अराउंड 1,76,000 के पास बिल था और उन्होंने मेरे वो बिल उन्होंने पेड नहीं किया शायद, तो डॉक्टर, आगे वाले डॉक्टर ने, हॉस्पिटल ने शायद उनका बिल भी माफ किया. और सवाल ये है कि जो पेशेंट मेरे हॉस्पिटल में एडमिट ही नहीं, मेरा वो पेशेंट से संबंध ही नहीं, तो ये आरोप किस लिए लगा रहे हैं? इसका मतलब है कि राजकुमार पटेल की पैरों के नीचे की जमीन खसक गई है. उनको उनकी हार पूरी तरह से दिख रही है और वो हार बर्दाश्त नहीं कर पा रहे, इसलिए वो चिड़चिड़ कर रहे हैं.
उनका मानसिक संतुलन बिगड़ा, आपने कहा.
हाँ, मानसिक संतुलन बिगड़ चुका है. अब उनको देख रहा है कि पूरे मेलघाट में आज जो पंजा बोल रहे हैं, कांग्रेस बोलो या महाविकास आघाड़ी के जो नारा चल रहा है, अब की बार महाविकास आघाड़ी के साथ, अब की बार पंजा, तो इस वजह से उनके मानसिक संतुलन बिगड़ चुका है.
और एक वाक्य और किया कि बहुत चर्चे में आ गया वो आदिवासी लोग.
पहले उन्होंने जो शब्द हमारे आदिवासी बांधवों के लिए निचले निचले शब्दों का प्रयोग किया, उसका मैं जाहिर निषेध करता हूँ. और आने वाले समय में मेलघाट की जनता, सभी आदिवासी भाई बहन बंधु, इनको राजकुमार पटेल को उनकी जगह दिखाए बिना नहीं रखेंगे और उनको घर को बिठाए के रखेंगे, ये सभी लोगों ने निर्धार किया है.
डॉक्टर साहेबांनी मुलाखत दिलेली आहे की आदिवासी समाज हा खुद्दार आहे आणि यावेळी या निवडणुकीमध्ये आज राजकुमार पटेल यांना त्यांची जागा दाखवणार आहे आणि तसेच राजकुमार पटेल यांना निवडणुकीची हार पचवता येत नाही, त्यामुळे त्यांचे मानसिक संतुलन बिघडले, असे मत डॉक्टर हेमंत चिमोटे यांनी व्यक्त केले. सारा समाजासाठी रुपेश फरकुंडे, अमरावती.
शुभप्रसंगी दागिने खरेदी करण्याची इच्छा आहे? मग वाट कसली बघताय? आताच भेट द्या पथरोड येथील गुबे ज्वेलर्सला. सर्व प्रकारचे सोन्याचे व चांदीचे दागिने इथे उपलब्ध आहे. मेन रोड, पथरोड, तालुका अचलपूर, जिल्हा अमरावती. गुबे ज्वेलर्स म्हणजे नातं विश्वासांचं. सर्व ग्राहकांची एकच पसंती म्हणजे गुबे ज्वेलर्स. तेव्हा नक्की भेट द्या गुबे ज्वेलर्सला आणि सोने व चांदीचे उत्तम डिझाईनचे दागिने आता खरेदी करा.